आणि या सात प्रकारापैकी फक्त भाविक स्वप्न आणि दोषच स्वप्न ही दोनच खरी ठरतात, बाकीच्याच काही खरं नाही.
काय हो, आपण बोलता बोलता सहजच बोलून गेलात की स्वप्नाचे प्रकार असतात. मग ऐका, दृश्यम स्वप्न, श्रुतम स्वप्न, अनुभूतम स्वप्न, प्रार्थित स्वप्न, कल्पित स्वप्न, भाविक स्वप्न आणि राहता राहिला शेवटचा प्रकार ते म्हणजे दोष स्वप्न. आणि याच्यातलं आपण पाहिलात ते म्हणजे भाविक स्वप्न.
सुंदर, अति सुंदर. तुला सांगतो, तुझं आणि माझं लग्न पावसातच झालं पाहिजे, कारण हे असले स्वप्नाचे प्रकार फक्त पावसातच ऐकायला मिळतात. राजाई, अगं दिवसा आपण जे डोळ्यानं पाहतो ते रात्री आपल्याला स्वप्नात दिसतं, हे दृश्य स्वप्न. दिवसा आपण जे कानाने ऐकतो ते रात्री आपल्या स्वप्नात दिसतं, हे श्रुतम स्वप्न. दिवसा एखाद्यानं आपल्या थोबाडीत मारली आणि रात्री स्वप्नात आपण ती तशीच अनुभवली तर हे अनुभूतम तिसरं स्वप्न. एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून देवाकडे आपण साकडं घालतो, प्रार्थना करतो आणि तसंच दृश्य आपल्या डोळ्यासमोर दिसतं, हे चौथं स्वप्न म्हणजे प्रार्थित स्वप्न. पाचवं स्वप्न म्हणजे कल्पित स्वप्न. अगं ज्या ठिकाणी गेलो नाही आपण कधी जाणार नाही असा योगायोग ज्यावेळी आपल्या स्वप्नात दिसतो, हे पाचवं स्वप्न म्हणजे कल्पित स्वप्न. अगं सहावं स्वप्न म्हणजे भाविक स्वप्न. जे आपण ठरवतो तसंच आपण घडवतो, तसंच आपल्या स्वप्नात दिसतं आणि तीच कृती घडते, हे सहावं स्वप्न म्हणजे भाविक स्वप्न. आणि सातवं स्वप्न म्हणजे दोषच स्वप्न. माणसाच्या शरीरात निर्माण झालेले दोष यालाच म्हणतात स्वप्न दोष. या स्वप्नावर मी जास्त काही बोलणार नाही. हे राजाई, असे स्वप्नाचे सात प्रकार आणि सात प्रकार सांगणारीच मला बायको हवी आहे.
ही तुमच्या अंतर्यामी चाललेली भाविक कल्पना आहे आणि त्याच कल्पनेच्या वातावरणात भरारी मारण्याचा प्रयत्न जर का आपण करत असाल तर ही तुमची भरारी कदापि झेप घेणारी नव्हे. आणि प्रश्न जर का त्रितत्वाचा असेल, त्रिजातीचं अस्तित्वाचा असेल तर शेवटच्या क्षणापर्यंत पर्यंत तुम्हाला प्रतिकार प्रतिकार भूल पडे जन्मना अंतरंग बसै मना, भूल पडे भूल पडे भूल पडे जन्मना अंतरंग बसै मना, अंतरंग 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 बसै मना.
नमविन मी परी तुझसी लोळवीन पाण्या.
ए राजाई, पाहूया तुझी हिंमत.
नमविन मी नमविन मी नमविन मी परी तुझसी लोळवीन पाण्या.
हा हा हा
लोळवीन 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 पाण्या.
काय
हा हा थांब गड्या, नको मारुड्या. थांब गड्या, नको मारू उड्या. घे प्रभुना नको करू खोड्या. घे प्रभुना नको करू खोड्या. हा थांब गड्या, नको मारू उड्या. घे प्रभुना. हा बालपणी तू खेळी रमसी, तरुणपणी मग विषयासी, वृद्धपणी मग इंद्रिय जाती. थांब गड्या, नको मारू उड्या. हे प्रभुना नको करू खोड्या. आ
आहा, थांब बंडे, पुढे सरसावलेलं शस्त्र माघारी घे.
हे तार सप्तक सुंदर, हे मंद्र सप्तक, हे मध्य सप्तक आणि हे तार सप्तक, तिन्ही सप्तकात गाऊया, गाणी गाऊया, मजा करूया आणि लग्न करूया.
लग्न?
हा, बाणदैत्य म्हणतात मला.
कोण आहेस तू? बाण दैत्य, देव स्त्रियावर कुदृष्टी टाकण्याचा प्रयत्न तू करतोयस, वेळीच सावध हो.
ए, ही कुदृष्टी नव्हे, ही चांगली दृष्टी आहे. माझा देव शंभू महादेव, आज माझ्या देवावरचा भरवसा माझा दुप्पट झाला. कारण माझ्या देवाला डोळे तीन, एक चंद्र, दुसरा सूर्य आणि तिसरा अग्नी. ज्याप्रमाणे माझ्या देवाला डोळे तीन, त्याप्रमाणे मला बायका तीन.
<laughs> अरे हा तुझा भ्रम आहे. तुझ्या मनाचे घोडे स्वार उधळण करताय, त्याला वेळीच विवेकाचा लगाम घाल, न पेक्षा प्रकार फार वेगळा होईल.
ए किती सुंदर योगायोग आहे तुमच्या आणि माझ्या लग्नाचे. तुला सांगतो, असे सुंदर योगायोग पुन्हा पुन्हा येणार नाहीत.
एका जागी बस ना तो,
आता आपलं सगळ्यांचं मिळून लग्न होणार, त्या लग्नाचे फेरे आपण घेणार सात.
बसायचं एका जागी ना.
लग्नाचे फेरे सात. ही लक्ष्मी, या लक्ष्मीनं मला आपली रूप सांगितली आठ. याच्यातली एक इथं उभी आहे, उरल्या सात. लग्नाचे फेरे सात, लक्ष्मी सात. हे आमचं उडतं पाखरू,
ए
हे उडतं पाखरू मला स्वप्नाचे प्रकार सांगताय सात. लग्नाचे फेरे सात, लक्ष्मी सात, स्वप्न सात, तुम्ही तीन, मी चार आणि वाजंत्री तीन, मिळून सात.
वा रे वा वा,
तुला सांगतो, अजूनही सुंदर योगायोग आहे. अगं सप्त पाताळाचा राजा मी. अतल, वितल, सुतल, महातल, तलातल, रसातल आणि पाताल. सप्त पाताळावर ज्याचं अधिपत्य ती माझी पाताळ सात. हार्मोनियमचे स्वर सात. सारे गम पद निसा सानी ध प म ग रे सा. पाताळ सात, हार्मोनियमचे स्वर सात. आणि समजा मी उद्या मेलो, मला घेऊन जाणारे खांदेकरी चार, मागून मंत्र म्हणणारा भटजी पाच, पुढे मडका घेऊन चालणारा सहा आणि मी वरती सात. किती सुंदर योगायोग आहे.
जास्त सात सात करू नकोस, साताची साडेसाती तुला लागेल, लक्षात.
या सात आकड्याचा फायदा उद्या निश्चित होणार आहे. मार्ग जरी माझा वाकडा तरी उद्याचा शुभांक सातचा आकडा हे केव्हा विसरू नको.
कोण दैत्य? अरे कोण तुझ्या समोर उभा आहे? कोण जाणे स्वरूपाची माते कुणाला दाखले दाखले, कोण जाणे स्वरूपाची माते कुणाला दाखले दाखले.
हा.
शक्ती बाबूबाई युक्ती खरी, शक्ती बाबूबाया, शक्ती बाबूबाया, शक्ती बाबूबाई युक्ती खरी. सकल जनाला दाखले, सकल जनाला दाखले. कोण जाणे स्वरूपाची माती कुणाला दाखले दाखले. कोण जाणे स्वरूपाची माती, कोण जाणे स्वरूप.
हो रे सोड हात अविचार दानवारे सोड हा अविचार, सोडून दे तव पापी भावना, मातीत तू मिळणार. दानवा रे सोड हा विचार. हा दुष्कर्मानी भरले रांजण, प्रभू नाम घे चुकवी मरण, तेच तुला तारणार. दानवा रे सोड हा विचार.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. माते, तुझ्या शस्त्राचा आघात माझ्या देहावर झाला.